सौ में एक क्या?
हाँ कौन सा भी कीजो सौ में एक
कौन सा भी
भावेश पार्टी बड्डेची आमचा बाप नाही बसला पण आम्ही बसलो
डबल डबल डेकर मध्ये बघण्याचे कष्ट घ्या जरासे.
हॅलो
हे गाई जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग मी चालू करतोय तो दादरमधून. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर. तर अ, सकाळचे सात वाजलेले आहे आणि आज ब्लॉग डायरेक्ट इकडून चालू करतोय. आणि आपले आज दोन क्लायंट येतात आहे. ए ए बाब्या दोन क्लायंट येतात आहे ना?
हो तुझे तुझे माझे नाही आमचे नाही
तर ते दोन क्लायंट हा ते सगळ्याच तिघांचेच आहे. दो ते तीन जण दोन जण क्लायंट येणार आहे. तर ते तुम्हाला आल्यावर दाखवतो ते ते दोन क्लायंट कोण आहेत. आणि त्यांचं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर आज त्याचं Pre-Wedding Shoot आहे. तर आज बघू कसे आपले चांगले फोटो येतात ते त्याच्यासोबत. माझ्यासोबत नाहीत त्याच्या वहिनीसोबत. बघू आता आता येतील वाट बघू आपण त्यांची. ते क्लायंट आलेले आहेत अशा प्रकारे.
हा यांच्यावर आम्हाला एक करोडची यांच्यावर आम्हाला एक अच्छा अच्छा ठीक आहे हा एक एक मेरा मेंदू वडा प्लेट
आणि आता आता आम्ही नाश्ता करायला आलेलो आहोत. आ? काय आलं? ठीक आहे. टाटा बाय बाय. एक नाश्ता आलेला आहे सगळ्यांचा. याचा नाश्ता नाही आलाय. आणि काय साधा माणूस आहे म्हणून. तर नाश्ता बिस्टा करू आणि जाऊ आपण मस्त. आम्ही पहिल्या डेस्टिनेशनसाठी जायला झालो आहेत रेडी. आणि पहिल्या डेस्टिनेशन आम्ही गिरगावला जाणार आहोत. आणि आता ट्रेनची वाट बघू आता इथून वेस्टर्न लाईनला आलोय. आणि इथून जवळ पडतं. आपले मेंबर्स आहे बघा आता येतात ते हळूहळू. आणि जाऊ आता. आम्ही चर्नी रोडला उतरलेलो आहोत आणि हे खूप मागे उतरलेले आहे कारण की यांना उतरता आलं नाही होतं म्हणून. आणि एकदम राजावानी येतात येतात तर लेट बघा. याला काय काम धंदाच नाही सकाळ सकाळी सकाळचे आता किती वाजले माहिती का? आय थिंक आठ वाजलेले नाही हा साडेआठ झालेले आहे. आणि आता आम्ही पोचू. आता मेन आता आम्ही फोटोशूटला पोचणार आहोत. आणि तिथं भावेश काढणार आहे सगळ्यांचे फोटो.
हे बघा त्या ती बिल्डिंग दिसते का त्या बिल्डिंग मध्ये माझं एक घर आहे
फोटो. हा. माहिती मला.
माहिती आहे तुम्हाला no येस
Second floor one two zero zero two बरोबर? यस भाई आमची मागून एक मेल गाडी येते. म्हणून आता म्हणून आम्ही रस्ता देतो तिला.
मेलगाडीचे प्लॅटफॉर्मवरील अंतरावर लक्ष द्यावे
लक्ष द्यावे म्हणून आम्ही लक्ष देऊन आम्ही साईडला झालेलो आहोत आणि आता आम्ही डायरेक्ट पोहोचू गिरगाव चौपाटी. तुम्हाला माहितीच आहे भावांना होता आज आपल्या भावाचा आहे बर्थडे बर्थडे तर आज भावाने आपल्याला कुठे आणले बघा अक्षरशः चर्नी रोड अख्खी मुंबई एक्सप्लोअर करतोय.
बड्डे बड्डे आहे
म्हणजे आज एवढा खर्च करतोय.
आज तुझ्या भावाने आणलंय इथं
तर तुम्ही बघितलं तर त्याला कुठे इथं.
आज तुझा भाऊ आहे इथं
तर आता आम्ही पहिले सांभाळून म्हणजे आम्ही पहिले तर टी सी बी सी आहे का नाही ते बघणार आहोत.
वरती पण असतो वरती पण असतो
रस्ता क्लिअर आहे. त्यावरती नसतो. तर ऑल क्लिअर आहे आणि ऑल डे.
आणि अशा प्रकारे आम्ही आज पण फुकटमध्ये प्रवास केलेला आहे.
केलेला आहे.
जायचा सॉरी म्हणजे यायचा जायचा.
जायचा. मुंबईला आता आम्ही डोंबिवलीला जाताना तिकीट काढणार आहोत. ते तुम्हाला दाखवू आम्ही.
पंधरा रुपये.
पंधरा रुपये फक्त.
ते पण नसतं काढलं असेल मग कसं जाऊ दे जरा. एवढं पण नाही आम्ही आर सी टी
कारण
गव्हर्नमेंटची मालाची नाही
नाही नाही आम्ही आम्ही I I C टीला एवढं नुकसान करत नाही.
की कसे नाही नाही आमच्याकडे ना ते नुकसान म्हणून नुकसान होतं.
त्याच्यामुळे आम्ही शेअर पडतात त्याच्यामुळे आमचं नुकसान होतं.
म्हणून कारण की आमचे पण त्याच्यात शेअर्स आहे म्हणून आम्ही नुकसान नाही करत. पहिले डेस्टिनेशन सक्सेसफुल पूर्णपणे आमचं पार पडलेलं आहे. आणि आमचा सुपरवायझर बघा.
डायरेक्टर
डायरेक्टर
काम भारी केलेलं आहे आमच्या कॅमेरामॅननी एक नंबर भारी.
डायरेक्टर बसलाय तो काय उठत नाही डायरेक्टर काही उठत नाही आमचा तो काय पोज बीज सांगत नाही
हा
एस आर नो फक्त एस आर नो माझा
येस नो बाई कट कट
फक्त कट कट बोलतो बस.
बस. तर पुढचं डेस्टिनेशन कुठे जायचं आता?
चौपाटीवर.
चौपाटी.
चला आता जाऊ आता चौपाटीवर आणि तिकडे काढू फोटो.
सोमेक हा.
सो में क्या?
कोणसा बी खिचो सोमेक
कौन सा भी गोवा वाले बीच पे हम लोग अभी आ गए.
बीच पे
तर गाईस आता आम्ही चौपाटीला आलेलो आहोत.
आम्ही गो-
ते पण बघा कपल सोबत आलोय आणि आम्ही सिंगल सिंगल आहे.
अरे जाम वर्षाने
आम्ही गोव्यात जाऊ शकत नाही म्हणून आम्ही छो-
हा गोव्याला जाऊ शकतो आपण जाऊन आलोय.
जाऊन आलोय तरी पण आम्ही आता आत्ता जाऊन जाऊ शकत
यस आता जाऊ नाही शकत म्हणून आम्ही चौपाटीला आलोय फिलिंग घ्यायला. याला बघून तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हाय गाईस
अक्षरशः आम्ही ना कॅमेरामॅन सारखं झालेलो आहोत. काय हालात काय डायरेक्टर कॅमेरामॅन आहे.
मी डायरेक्टर आहे तरी पण कॅमेरासाठी
तर आता आम्ही असं वाटतं आमचं करिअर याच्यात हळूहळू इम्प्रूव्ह काय?
बोल बोल.
आम्ही लाईन चेंज करू टाकावी असं मला आता वाटायला लागलंय गाईस हा.
तू सेल सोडून दे. आणि लाईन चेंज करायला लागेल असं वाटतंय.
लाईन चेंज करू
तुम्ही यांचे फोटो बघा आणि सांगा की आम्ही काय केलं पाहिजे. आम्हाला इकडे कमीत कमी एक दीड तास झाला असेल फोटो काढण्यात. एवढे फोटो काढले बघा.
माझे
कोणाचे काढायचे आणि कोण काढते बघा. चला आता निघूया.
चला.
तर क्रेडिट बघा भावेशला देतोय मी फोटो काढण्याचा. फोटोशूट काय थांबत नाही आपल्याला काढायचं अजून. ते पण चौपाटीला.
चला गाईज झालं.
झालं finally done तर आता फायनली आता आम्ही निघतोय थर्ड पॉइंट जाण्यासाठी.
Okay done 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 done
आमच्या फायनली तिसऱ्या डेस्टिनेशनवर आम्ही पोचलेलो आहोत.
ठीक आहे हे वैताग आलाय बास कॅमेरा वाढवतो मला.
आणि का? जाम व्हायरल झालंय ना?
मी वैतागलो आता.
वैतागलाय आयुष्याला आणि आता आमच्या समोरच गेट ऑफ इंडिया उभी आहे. तर आता तिकडे जाऊ आणि तिकडे परत कॅमेरामॅन फोटोशूट चालू करेल काय रे?
हा आपले सर कुठे गेले आपले कस्टमर कुठे गेले कस्टमर
गाईज मी गाईज मी वैतागलेलो होतो.
हा.
पण इथं एवढं भारी भारी एवढं भारी भारी ने- बघायला ना मी खुश झालो जाम. आता माझ्या अंगात खूप जोश आला परत.
बघा बघा एनर्जी याच्या अगोदर कशी होती डाऊन आणि आता कशी फुल झालेली आहे.
भारी भारी.
लाजू नको लाजू नको. तर आपली एंट्री झालेली आहे गेट ऑफ इंडियामध्ये आणि एवढे जेवढ्या वेळा पण आलोय ना इथं काही ना काहीतरी काम सुरूच असतं. आता करायची आहे परत या दोघांचं फोटोशूट. बघू आता कसे आता गर्दी खूप आहे. आता फोटो काढायला
तब्बल मी इकडे आता आठ वर्षांनी आलेलो आहे या.
आठ वर्षानंतर आलाय ते पण माझ्यासोबतच आला होता.
ते माया
आपण अं, त्या साईडला एक फोटो काढला होता माहिती आठवतोय का तुला?
गाव गावची ते पो- माझे भाऊ आलते त्यांना घेऊन आलतो.
दोघं भाऊ आले होते त्यांना घेऊन आलो तो.
त्यानंतर आत्ता आलोय.
आज एवढ्या टायमानंतर आले आणि खूप चेंजेस झाले असं वाटतंय मला इकडे.
तेव्हा त्यानंतर आत्ताच आम्ही नाही पाठवलं या मुंबईमध्ये राहून पण आम्ही इथे येऊ शकत नाही कारण एवढं बिझी असतो माहिती आहे.
बघा.
आता बघा आमचे क्लायंट आम्हाला बोलत होते.
आणि आता आमचे क्लायंट आम्हाला बोलत होते काय झालं सर
काय आलं सर हा
अरे तुम्ही तू ब्लॉग चालू ठेव.
आणि? बाकी काय बोलायचं आहे का तुला?
नाही सध्या नाही.
सध्या काय नाही ना? ठीक आहे. तर आता आपण चालू करूया.
ब्लॉगला.
ब्लॉगला नाही बाबा. शूट.
शूट्सला आता आमच्या क्लायंटचे शू जरा शूट्स करायचे जरा इथं.
शूट चालू करूया आता आपला. आता बघू आता कसे येतात फोटो आता मेन आणि आता इकडे क्राऊड खूप आहे.
आता म- आम्ही गिरगाव चौपाटीला काढले सगळे झाले
आणि आता या क्राऊड समोर आता आम्हाला काढायचे आहेत फोटो फोटो याला काढायची गरजच नाही.
फोटो
फोटो याचे काढायचे आणि हा दुसऱ्यांचे फोटो काढतोय. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा आमच्या महाराष्ट्राचे स्मारक बघितला कसे आहेत भारी ना फक्त त्या
बघा. एकदम रुबाब. फायनली आज कॅमेऱ्यातून जाम फोटो काढलेले आहेत. गेट ऑफ इंडिया या दोघांचे.
फायनली शूट कंप्लीट आता जायचं घरी.
आणि अजून थोडं बाकी आहे ना?
कॅमेरामॅन फोकस करो.
नाही इथ- इथलं दाखवायचं ना. इथं एंड करशील ना तू.
अरे हो.
फायनली शूट कंप्लीट झालंय आता आम्ही चाललो घरी.
हम्म.
आणि येणार आहे भावेश पार्टी बड्डेची झिरो रुपीज
काय?
झिरो रुपीज फोटो अडचण
फायनली आमचं फोटोशूट संपलेलं आहे.
तुला तरी बस डायरेक्ट तो डायरेक्ट तो मेन स्टेशन
आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. फायनली कंप्लीट झालं आणि आम्हाला आम्ही हा?
ते चालत जायचं ना? चालत जायचं ना का रिक्षाने हा नंतर नंतर
ते बघू आपण नंतरच. आता मस्त यांनी फोटो काढले आणि आपल्याला फोटो काढायला दिले नाही.
दिले नाही आहेत जळतात रे जळतात जळतात.
तर काय करायचं मग? जाऊ दे चाल आता जाऊ मस्त घरी. ताजमहलला बाय बाय करून. पहिल्यांदा आम्ही डबल टिकर मध्ये हा वरती वरती भाई वरती.
वरती बसत वरती वरती ए सजा
ये डायरेक्ट वरती.
तर बघू शकतो आमची आम- आमचा फर्स्ट टाइम नाही आमचा मास किती वाढलेला आहे.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे आणि तो पण चांगला भेटलेला आहे.
आमच्या बोंडे किती पण अंदर असला तरी आम्ही इथे बसणार आहे त्यांनी मेनू जॅगवार दिला ती
आणि बघा सीट तर आम्ही पहिलाच अ, समोर बसलेलो ते पण फर्स्ट आयुष्यात यावर्षी काय होते काय समजत नाही बघा आपण
आयुष्यात पहिल्यांदा बसलोय मी आय- मी आयुष्यात पहिला सिद्धिविनायक मंदिर गेलो आयुष्यात इकडे आलो.
मेट्रो फिरलाय खाली. मेट्रो दरी?
ही दरी बघ.
जाम एक
मजा आहे बुवा. चला.
जाम भारी वाटते असं वाटतंय
साठ रुपये ना? किती किती?
बारा बारा रुपये.
बारा बारा रुपये दिलेत तर पाय वरच करून जायचं आता.
एकदम बरं वाटतंय.
ए, ए, साईडला साईडला.
साईडला वाट आता गाडी ठोकली जाणार घालून.
बाई चिरडले गेले तर बारा रुपये खर्च आहे.
<laughs>
आमचा बाप नाही बसला मग आम्ही बसलो.
डबल डबल डेकर मध्ये.
डबल डेकर
हे बघा हे बघा ती पण समोरच आहे आणि इकडे पण आहे.
ते पण cooling वाली भाई cooling.
आणि फर्स्ट क्लास एसी वाल्या आणि आणि याचा तिकीट आहे एक एक आपलं पर पर्सन शंभर रुपये.
फर्स्ट क्लास आहे डायरेक्ट टॉपचा मॉल आहे आता टॉपचा माल बारा
सांगा ना तुझ्या आपण आता गाडी थांबलेली आहे आमच्यासाठी, कारण आता आम- आम्हाला प्रत्येकाला एक एक राऊंड देणार, कारण फर्स्ट क्लास एसी ना. आता ससाला राऊंड भेटणार आहे. ससा चालला खाली, जा ससा खाली, एक राऊंड मारून आहे. आता पुढच्या स्टॉपला नंतर सनीला आहे त्यानंतर आमहाला आहे हा
नाही नाही नंतर मी गाडी चालवणार आहे गाईस
जास्ती फेकू नको.
ड्रायव्हर ड्रायव्हर
फेकत नाहीये हे ह- हकीकत आहे. जरा जरा खाऊन आलो, नाश्ता बिष्टा करून आलो जरा.
मस्त, कारण की आज अं, भावेशचा बर्थडे आहे म्हणून त्यांना ऑफर दिली भावेशला.
मस्त. अं, अं, चांगली छोल्याची भाजी होती स्टार. आवडली का नाही आवडली छोल्याची भाजी?
चांगली होती.
जाम भारी होती स्टार भाजी छोले भाजी.
मस्त डबल बटर लावला होता.
हा आणि अं, आणि चपात्या होत्या. हा नाही नाही स्टार मध्ये चपाती निघाल्यात.
बर्गर किंग मध्ये चपात्या घेतल्या. चांगल्या होत्या पण भारी होत्या
आणि अं, याच्यामधून बर्गरमधून, बर्गर बोलतोय, मॅकडॉनल्डमधून आम्ही हे घेतली गरम घेतली, शेवची भाजी घेतली.
काय शेवची भाजी.
एवढी खास नव्हती, तुम्ही घेऊ नका.
नव्हती आवडले नाही आम्हाला.
तुम्ही ऑफोर्ड करू शकत नाही एवढी काय एवढी हे नव्हती ती. राज्य आपलं, बस आपली. तर बघू शकतात.
बाबा सिग्नल आपला नाही आहे साथ देत.
बघू शकतात आमच्या एरियातले एकनाथ शिंदे इथे आलेले आहेत.
कुठे?
त्या काय त्या बॅनरवरती आहेत.
जवळ चालत चालले.
हा दिसले दिसले, काय बघ इथे.
हॅलो.
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
हा बोल काय आलं
कोण आहे? आम्ही तुला कोण विचारतोय आम्ही अंडरग्राऊंड आहे आता आम्ही अंडर साईडला
काय झालं? काय नाही झालं.
नाही नाही बघू आज मुश्किल वाटतं बरं वाटत नाही मला.
ए लक्ष नाही यांचं बाबा काय आहे यार?
पोरं नाही जात.
काय आहे, आता मुंबईमध्ये चालतंय सगळं आता काय करा काय ते सांगा तुम्हाला
गेलो तर फोन करतो आणि आमच्यात पण ताकद नाही बाबा
आपण असताना अशा गोष्टी चालतात आहे पण.
अरे टॉपच्या माणसांना तर सवय नाही ना अजून
हो काका काकांना काय झालं?
नो पार्किंगला दहा हजार रुपये दंड आहे
अरे दोन दोन कंडक्टर रे
ओ माय गॉड दोन दोन कंडक्टर आहे भाई.
हे नो पार्किंगला दहा हजार रुपये दंड आहे.
हम्म.
हे काय नो पार्किंगला दहा हजार.
अरे एका माणसाचं पेमेंट होतं रे आमच्या इकडं.
हा ना पगार असतो तो तेवढा पण दहा हजार रुपये नाही दंड पडला सेम मला नाही वाटली mumbai आपली डोंबिवली
तुझा इन्सेंटिव्ह जाईल तुझं
मग जोई जोई तर कोमत जाईल मग
भारी आहे. I like Dombivli
काय बोलता?
जोई तर कोमत जाईल.
दहा हजार बघ.
बे- बिचाराचा हेच झालाय काय नवल डॉक डॉकयार्ड mumbai इसवी सन कुलाबा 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 आज ना रे.
हा ना डॉकयार्ड आहे रे ते. कुलाबा कुलाबा ड्रायव्हर बरोबर नाही लटलेच आहेत गाडीला.
अरे
इथं पण टॉपची माणसं बसलेली आहे.
हे कुठे? कसं झालं सगळं पुढे होतं रे
मला ना सीएसटी
रायडर आहे
हे बघा ही शाळा ही सनीची शे- आपल्याला सनीची पोरं बघू शकता. हे तुम्ही खूप प्रसिद्ध आहे. हे प्रसिद्ध असून तर पण आम्ही इथं कधी आलो नाही. या अं, दुर्गेश दुर्गेश्वरी दुर्गे यश पकडेमुळे
ए भ- भार- भारतीय रिझर्व्ह बँक. भारतीय बोलतो भारतीय
आणि रिझर्व्ह बँक
अं, भारतीय रिझर्व्ह बँक इकडनं आपले पैसे येतात.
भारतीय रिझर्व्ह बँक
पण आमचे पैसे इकडे जातात. इकडे येतात आणि इकडे जातात.
आमच्यापर्यंत पोहोचतच नाही.
पोहोचतच नाही.
एक्सपिरियन्स करून.
खूपच छान.
एकदम मस्त गाईस
आयुष्याचा पहिला शॉट होता.
एक्सपिरियन्स
मस्त वाटलं एकदम.
जाम भारी वाटलं.
आपल्या डोंबिवलीचं जास्त भारी वाटलं.
हा?
आपल्या डोंबिवली
काही नाही डोंबिवली बिंबिवली भारी. आपल्याला जायचंय रेल्वे स्टेशन.
म्हणून डबल डेकर
आमची
शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी एवढा मोठा उपक्रम आखलाय.
शंभर वर्ष आले आपण स्टेशनला मग?
येस नो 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 विद्युत म्हणजे इलेक्ट्रिक याच्यावर
रेल्वे चालवून
ओ अच्छा.
चालणार आहे. Yes I am got it
या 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 या.
आता आता आपण चाललेलो आहोत.
तिकीट काढायला शेवटी फायनली
फायनली तिकीट काढणार आहोत आणि आम्ही साडेबाराची कसारा फास्ट पकडणार आहोत.
कसारा नको रे लांब कर
तर आम्ही ज्याचे फोटो काढायला आला होता तर तो अर्जंटमध्ये गेलेला आहे घरी. तर आता मी आणि हर्षल अँड भावेश आता आम्ही तिघंजणं थांबलेलो आहोत इथं. आता आम्ही इथं काय प्लॅन करायचा तर हा प्रश्न पडलेला आहे. कारण की दोघं जण गेले आता तिघं जण उरले. जसे आलो तसेच आता घरी जाणार आहे असं वाटतंय आता आम्हाला.
बघू आता पुढे काय होतं तुम्हाला समजेलच
समजेल आता तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर दुर्गेश आणि ते लोक गेले आहे घरी कारण की त्यांना खूप लागली होती घाई घरी जायची. पण आम्हाला नव्हती घरी जायची.
तर आम्ही अजून एक जागा एक्सप्लोर करायला आलो मुंबईची.
एक्सप्लोअर करायला म्हणजे ही तुम्ही बघितलीच असणार.
तुम्ही जागा बघितली असणार. ही जागा खूपच पिक्चरमध्ये घेतलेली आहे.
अठराशे चारची आहे ती जागा.
अठराशे चार.
अठराशे चारमध्ये जागा आहे. म्हणजे बनवलेली ही आपली ही इमारत आहे. आणि ही इमारत तुम्ही जास्त पिक्चरमध्ये बघितली असणार. त्याच पिक्चरला आम्ही जाता जाता आम्ही चाललो होतो घरी म्हणजे आपलं मुंबई सी एस टीला तर आम्हाला दिसली बसमधून.
हम्म. ब
तर आम्ही आलो बोललो चला जरा बघून येऊ.
लगेच. तर बोललो हे लोक घरी गेले पण आम्ही विचार केला काय करायचं. म्हणून आम्ही आलो इथं रिटर्न परत चालत. पण जाम भारी आहे. आता बघू आता इकडे पण थोडा आता भाव्याच्या लग्नाचा ॲडव्हान्स Explore करू आणि फोटोशूट एक्सप्लोअर करायला खूप आवडतं.
एक्सप्लोअर करू जरा जरा. आम्हाला नवीन नवीन जागा कसं एक्सप्लोअर करायला म- मजा येते.
ते तुम्ही बघतातच.
एक्सप्लोअर म्हणजे आम्हाला फोटो आवडतो मेन म्हणजे.
फोटो काढण्यात जाम एक्सपर्ट आहे.
मेन मुद्दा हा आहे आमचा.
फोटो फोटो काढणं.
आमचा मेन मुद्दा आहे फोटो काढणे. एक्सप्लोअर काय?
बघा रात्रभर रात्रभर झोपले नाही तरी फोटो काढायची अ, आवड अजूनपर्यंत गेली नाही
चले चले.
गेली नाही. तर जाम थकलेलो आहोत आणि अक्षरशः दुपारचे एक वाजलेला आहे आणि आता आम्ही लिंबू पाणी पित आहात भाव्या गेरे आता मस्त लिंबू पाणी पिऊ आणि अजून एनर्जी सारखी अजून फोटो काढू.
पडते काय रे
आम्ही घरी जायला निघालेलो आहोत आणि रस्त्यामध्ये लागली आहे भारतीय रिझर्व्ह बँक ही बघा. इकडे एक आहे आणि ही एक सगळ्यात मोठं हे ऑफिस आहे भारतीय रिझर्व्ह बँकचं. जाता जाता लागलो तर बोललो तुम्हाला दाखवून जाऊ बोललो. आणि जाम भारी आहे त्यांची डिझाईन पण एक आहे ती दाखवतो तुम्हाला. आणि आता जाऊ मस्त आता आपल्या घरी. जाम थकलोय जाम म्हणजे जाम. काय सांगू शकत नाही तुम्हाला मी. रिझर्व्ह बँकेने एवढे छोटे छोटे कॉईन सगळे जमा करून मस्त डिझाईन ठेवली बघा. एवढी भारी वाटते ना. एकदम क्लास
ए दे रे.
यांना ना सारखी घाई लागली फोटोशूटसाठी.
काय हो आम्ही फोटो काढीच काय काढले नाही मोजून दहा दहा फोटो फक्त माझे- फक्त मोजून माझे फक्त दहा फोटो
काय नाही हो. कमीत कमी आता आठशे फोटो झालेले आठशे. आठशे फोटो काढले ते दाखवतो तुम्हाला. जाऊ दे आता बोलून फायदा नाही मला.
मोजून फक्त दहा फोटो फक्त माझे तो गेला बिचारा दे इकडं ठेवा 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 तुमच्या आई. तुला आवडलं आता बघ आम्ही
मला भावेशचे फोटो आता काढायचे नाही अजिबात.
का पण?
आता अक्षरशः दोन वाजलेले आहे.
का पण
भावाला पोच देतो ना पण भावाला पोच देतो मग मी सांग करतो ना.
अरे मग प- हा पोच दिले त्याला मी
सकाळच्या आठ वाजल्यापासून आम्ही कंटिन्यू फोटो काढतोय आणि आज जाम थकलेलो आहोत.
फोटो हा जा जा मी मी मेला पोच दाखवतो जा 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 आपल्या मेला पोच दाखवतो
कमीत कमी ना साडेसहाशे सातशे फोटो काढलेले आहे. काय नाही पोस्ट बी दाखवून फायदा नाही.
जा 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 इथं इथं उभा राहा.
काय यार वैताग आला अक्षरशः आता तुम्हाला.
अरे याला याला कळायला
फायनली आम्ही प्लॅटफॉर्मला आलेलो आहोत. फोटो न काढता. जाम फोटो काढलेले आहेत आज. आणि आता मस्त ट्रेन येईल. ट्रेनची वाट बघू आणि जाऊ मस्त आता घरी. फायनली आम्ही सागरलीमध्ये पोचलेलो आहे.
बारा तासाने टेल hours
बिफोर बारा तासानंतर आज आम्ही सागरलीमध्ये पोचलेलो आहोत.
twelve hour twelve hour
आम्ही बोलू शकत नाही एवढे थकलोय.
आमचे होट पण सुकले बघू बोलू शकता बघू शकता तुम्ही आमचे होट कसे सुकलेत
बघा कसे सुकले. काय करायचं आता असा प्रश्न झालाय. कॅमेरा मोबाईल पकडताना जरा असं थरथरतोय.
फोटो काढून काढून बोलून बोलून काढ काढ म्हणून ते
काय जाम जाम दुखतोय. बट आम्ही एवढी मेहनत केली ब्लॉग बनवण्यासाठी तर तेवढी मेहनत तुम्ही पण करा. लाईक करा बघण्यासाठी.
बघण्यासाठी
बघण्याची कष्ट घ्या जराशे.
हॅलो
बघण्याचे कष्ट घ्या जराशे.
काय नाही कुठं विचारत होता
बघण्याचे नक्की कष्ट घ्या. आणि आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.
व्हिडिओ
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण. भेटू आपण.
पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये असेच आमच्या ब्लॉग सपोर्ट करत राहा असं प्रेम देत राहा तुमचा सपोर्ट म्हणजे आमचं मनोगत आहे तुम्ही आम्हाला जेवढं सपोर्ट करत आमचं आम तेवढं आमचं मनोगत वाढत राहील समजतं तुम्हाला माझं म्हणणं काय आहे समजलं ना भावना पोचल्या ना
समजलं समजलं. आपल्या मित्रांना लगेच समजतं काय करायचंय पुढचा प्लॅन टेन्शनच नाही. पण चला भेटू पुढे. पुढच्या ब्लॉगमध्ये
त्याला त्या सबस्क्राईबच्या बटनावर असं धपाधप दाबा आणि लाईकवर पण दाबा कमेंट पण करा म्हणजे कळू द्या ना आम्हाला की काय तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात
असं दाबा दाबा. आणि जाम आता.
हा, आणि नेक्स्ट टाइम तुमच्याकडे कुठेतरी फिरायची जागा असेल तर ते आम्हाला सांगा आम्ही पण तिकडे जाऊ.
तुम्ही
आणि जाम फोटो आवडून ते फोटो आम्ही इंस्टाग्रामच्या पेजवर टाकून ते तुम्हाला कळेल म्हणजे आम्ही किती फोटोग्राफर मोठे
हो. किती फोटोग्राफर बघा बोलायला जमत नाही पण जाऊ द्या. भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोंडातली थुकी संपली बघा.
अरे बस झालं रे बस झालं.
अच्छा बस झालं रे बस झालं ना.
भेटू बाय बाय.